राहुरी तालुक्यातील उंबरे ब्राह्मणी गुहापाठोपाठ आता टाकळीमिया वाघाचा आखाडा शिवावर देखील दोन समाजात वादाची ठिणगी पडली असून दोन्ही गावच्या शिवेवर असलेल्या मियासाहेब बाबा पादुकास्थळी आणि नजीक असलेल्या कमानीचा पूर्वीचा रंग बदलून दुसरा रंग दिल्यानं हा वाद समोर आलाय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही गावच्या ग्रामस्थांशी चर्चा करत शांततेचं आवाहन केलंय. त्यामुळे सध्या गावात शांतता असून घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. याबाबत समजलेली माहिती अशी की वाघाचा आखाडा टाकळीमिया शिवावर मियासाहेब पादुका धार्मिक स्थळ आहे. याजवळच एक कमान आहे. धार्मिक स्थळी आणि कमानीवर अज्ञात इसमानं रात्रीच्या दरम्यान पूर्वीचा रंग बदलून त्यावर नवीन रंग दिल्यामुळे सकाळी या ठिकाणी समाज एकत्रित जमला होता. तदनंतर दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी सामंजस्याची भूमिका घेऊन पूर्वी जो रंग होता तोच रंग या ठिकाणी दिला जाईल अशी भूमिका घेतली. मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेता घटनास्थळी तात्काळ DYSP doctor Basavaraj Shivpuje, police निरीक्षक संजय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक Popat Katare, Dharmaraj Patil, Samadhan Padol, police head constable Ashok Shinde, Dadasaheb Rohkale, Ravindra Kamble आदींसह पोलीस फौजफाट्यासह दाखल झाले. आजच नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनीही घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी धाव घेत दोन्ही गावातील सरपंच आणि ग्रामस्थांशी चर्चा केली. दोन्ही गावच्या ग्रामसभा घेऊन ग्रामसभेत याबाबत योग्य तो निर्णय घेण्याचं ठरलंय. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून गावामध्ये शांततेचं वातावरण आहे.
आज टाकळीमिया तसेच वाघाचा आखाडा शिवाच्या दरम्यामध्ये 108 महायज्ञ सुरू असताना तिथे सर्व वाढण्याची व नियोजनाची व्यवस्था टाकळीमिया व वाघाचा आखाडा व आमच्या सर्वांवर आहे. तर रात्री शिव महापुराण संपल्यानंतर 12 वाजेपर्यंत सर्व दुसऱ्या दिवशीचं नियोजन झाल्यानंतर सर्व आपापल्या घरी झोपेत असताना काही दोन समाजामध्ये तिढा व वाद निर्माण करण्याच्या उद्देशाने काही समाजकंटकाने मियासाबाबा या ठिकाणी ज्या चौथऱ्याला तसेच कमानीला भगवा रंग दिला, हे सकाळी समजल्यानंतर सर्व ग्रामस्थ तसेच DYSP येथे आले आणि हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न करा आणि सुटलाही. कमान जो भगवा कलर आहे ती कमान कोणाच्या हद्दीत आहे हा सरपंच गायकवाड साहेब वाघा टाकळीमिया तसेच वाघाचा आखाडा सरपंच दोन्ही गावचे ग्रामस्थ बैठक घेऊन हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि नक्कीच हा प्रश्न सुटला जाईल. परंतु या बाईटच्या माध्यमातून मी दोन्ही समाजातील तरुणांना व सर्व ग्रामस्थांना असे निवेदन करतो की हा प्रश्न हा फार मोठा नाही. कृपया याचा कोणी व्हॉट्सअपवर याचा दोन समाजात वाद निर्माण होईल असा कोणीही प्रयत्न करू नये, तसे आम्ही सर्वांना आवाहन केले आहे आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवला जाईल. याचा कुणीही जातीवाचक उल्लेख करू नये किंवा जातीवाचक व्हॉट्सअपवर मेसेज टाकू नये. तसे जर केल्यास तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असे मी सर्व ग्रामस्थांना आवाहन करतोय. आणि नक्कीच वाघाचा आखाडा ग्रामपंचायत व टाकळीमिया ग्रामपंचायत हा लवकरात लवकर प्रश्न सुटेल अशी मी आशा व्यक्त करतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.